शिवसेनाचे माजी खासदार राजन विचारे आणि शिंदे गट यांच्यातील आरोप प्रत्यारोप अधिक तीव्र झाले असून शिंदे गटातील ज्येष्ठ माजी नगरसेवक आणि आनंद दिघे यांचे जुने सहकारी यांनी विचारे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. शिंदे गटाच्या नगरसेवकांनी आरोप केलाय की राजन विचारे हे आनंद दिघे यांच्या काळात जादू टोण्यासाठी लिंबू फिरवून आनंद आश्रमाबाहेर टाकत असत. एवढंच नव्हे तर दिघे साहेब रस्त्यावरून जाताना त्यांच्या पायाखालची वाळू देखील जादू टोण्यात वापरत असल्याचा धक्कादायक दावा करण्यात आलाय. तसंच सभागृह नेतेपदाच्या संदर्भातही आरोप झाले. दिघे साहेबांनी एकनाथ शिंदे यांच्यावर आलेल्या वैयक्तिक दुःखामुळे त्यांच्याकडे सभागृह नेतेपद द्यावं असं राजन विचारे यांना सांगितलं होतं. मात्र त्यावेळेला विचारे यांनी केवळ नकारच दिला नाही तर सभागृहात दिघे साहेबांनाच शिवीगाळ केली होती असा ठपका नगरसेवकांनी ठेवलाय. शिवाय संजय राऊत यांच्या ठाणे दौऱ्याच्या दाव्यावरही शिंदे गटानं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. राऊत यांनी ठाण्यात येऊन गेल्याचा दावा खोटा आहे. हिंमत असेल तर कधी येणार ते सांगून या, अन्यथा आम्हीच मुलुंड भांडूपमध्ये येऊ. आम्ही दिघे साहेबांचे कार्यकर्ते आहोत, काय करू शकतो हे तुम्हाला ठाऊक आहे असा थेट इशाराही देण्यात आलाय. पितृपक्ष असल्यानं आम्ही आत्तापर्यंत शांत बसलो होतो, मात्र आता दिवाळीपर्यंत काय परिस्थिती राहते हे बघाच, असा स्पष्ट इशारा शिंदे गटाच्या नगरसेवकांनी दिलाय. आनंद आश्रमाबाबतही त्यांनी ठाम भूमिका मांडली. आनंद आश्रम हेच राहील, त्यावर शिंदे साहेबांचेच नाव देण्याचा आग्रह आमच्या शिवसेनेचाच आहे. दिघे साहेबांनी सुरू केलेला सण उत्सव शिंदे साहेबांनीच पुढे नेलेत, परंतु विचारे यांनी वेगळी चूल मांडली असं म्हणत शिंदे गटानं राजन विचारे यांच्यावर निशाणा साधला आहे.